हा
बोला ना.
सांगली लोकसभेचा निकाल आता जवळ जवळ येऊन ठेपलेला आहे. चार जूनला निकाल आहे. हे निकाल नक्की धक्कादायक निकाल जे आहेत ते सांगलीच्या सगळ्या राजकारणाला पाहायला मिळतील. यामध्ये तीन प्रस्थापित धनदांडग्यांच्या विरोधात एक विस्थापित अशी लढाई जी आहे ती या ठिकाणी झाली. जरी आम्हाला मीडियाने बेदखल केलं असेल, प्रिंट मीडियाने आम्हाला बेदखल केलं असेल, पण जनतेच्या मनामध्ये मात्र एक सुप्त लाट होती. ती लाट जी आहे ते चार तारखेला आपल्याला नक्कीच त्या दिवशी तुम्हाला रिझल्ट कळेल. या मतविभाजनाचा फायदा होऊन आम्हालासुद्धा विजयाची या ठिकाणी आम्हाला खात्री आहे. आणि अशा प्रकारे सांगलीची लोकसभा जी आहे, सांगलीची लोकसभा झाल्यानंतर ताबडतोब आता विधानसभा होत आहेत. आज आम्ही सांगलीतील लोकसभेमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी धनदांडग्यांचा विरोध झुगारून त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी काम केलं, त्या सगळ्यांचा आभार मानण्याचा कार्यक्रम आज आम्ही घेतलेला आहे, आभार मेळावा घेतलेला आहे. आणि त्या आभार मेळावा मध्येच आम्ही कार्यकर्त्यांना आम्ही आदेश देणार आहोत की सांगलीची आता लोकसभा झाल्यानंतर आता सांगलीच्या विधानसभेच्या ज्या आठ जागा ज्या आहेत त्या आठीच्या आठी जागा ज्या आहेत ओबीसी बहुजन पार्टी त्या ठिकाणी त्या जागेवरती आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. आणि आठपैकी किमान चार ते पाच जागा ज्या आहेत त्या ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार जे आहेत ना आमदार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. मी आत्ताच मतदारसंघसुद्धा आपल्याला जाहीर करतो मी की एक तर जत मतदारसंघ आहे तो ओबीसी बहुल आहे, त्यात खानापूर आटपाडी तिथं ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. त्याचप्रमाणे कवठे महांकाळ तासगाव जो आहे तिथंही ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. सांगली जी शहर आहे इथे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात ओबीसींची लोकसंख्या आहे, इथेही ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. आणि पाचवा आमदार जो आहे तो मिरज मिरज विधानसभा जो आहे त्या ठिकाणी ओबीसीची संख्या जास्त असल्यामुळं ओबीसी ज्याला जरी मागासवर्गीय असला तर ओबीसी ठरवतील तोच आमदार त्या ठिकाणी निवडून निवडून येऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे हे पाच आमदारवरती आमचं या ठिकाणी नक्कीच आमचं लक्ष असणार आहे. आणि हे पाच आमदार निवडून आले तर या राज्यामध्ये या राज्यातील सांगली जिल्हा जो आहे पुन्हा एकदा हा ओबीसीचा जिल्हा म्हणून या ठिकाणी गणला जाईल आणि त्या ठिकाणी एक नवीन राजकीय क्रांती जी आहे ती या जिल्ह्यातून Maharashtra त त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आता जरांगेंचं नवीन आंदोलन होत आहे. ओबीसी आरक्षणाचा जो विषय जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. का आता नव्यानं आंदोलन नव्यानं आंदोलन नवीन आता मागणी आता त्या ठिकाणी समोर येत आहे की त्या ठिकाणी आता मराठा समाजाकडे मागणी अशी समोर आलेली आहे की आता त्या जुन्या सगळ्या मागण्या आता त्यांचा नाही, फक्त त्यातला सगळे सोयऱ्याचा जी आर पाहिजे आणि कुणबी आणि मराठा एकच आहेत असा एक जी आर त्यांना पाहिजे. ते सहा तारखेचं अल्टिमेटम जे आहे ते आता सरकारला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आम्ही सरकारला, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना, डी सी एमला कालच आम्ही भेटलेलो आहोत. आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, जर जर मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून आपण जर असा काही जी आर आपण काढला, कारण यापूर्वी असे त्यांच्या दबावाला बळी पडून रात्री बेरात्री पावणे तीन वाजता जी आर काढलेले आहेत, जर असा काय तो आपण जी आर जर काढला तर मात्र ओबीसी जो आहे तो त्या ठिकाणी एकीकडं मराठा समाजाचं आंदोलन आणि दुसरीकडं ओबीसीचं प्रचंड मोठं आंदोलन जे आहे ते या Maharashtra मध्ये दोन आंदोलनं, प्रचंड आंदोलनं त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आम्हालाही रस्त्यावर उतरल्याशिवाय प्रश्न आम्हाला दुसरा मार्ग उरणार नाही. आणि तरीसुद्धा आपण ह्या हे जे आंदोलन जे आहे हे आंदोलन दखल आपण नाही घेतली आणि मराठा समाजाच्या बाजूनच जी आर आपण काढले, मग मात्र येत्या विधानसभे मात्र या सरकारचा प्रत्येक आमदार जो आहे त्या आमदाराला पाडायचं काम जे आहे ते ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. नुसतं पाडणार नाही तर ओबीसीचे त्या ठिकाणी आमदार निवडून आणून सत्तासुद्धा हातात घेण्याचं काम ओबीसी केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाचा सत्यानाश आपण केलात त्या सत्तेच्या माध्यमातून जे जे जी आर काढले आहेत ते सगळे जी आर रद्द करून पुन्हा ह्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आम्ही पुनर्स्थापित करण्याचा आमचा नक्कीच आमचा मनोदय आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही. जे दहा टक्के आरक्षण तुम्ही दिलेलं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे. जे काय अठ्ठावन्न मोर्चे सकल मा सकल मराठा समाजाने काढले त्यांची जी भूमिका होती की आम्हाला कुठल्याही ओबीसी समाजाचा आरक्षण धक्का लावू द्यायचा नाही, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण पाहिजे, जे सोळा टक्के आरक्षण त्यालाही आम्ही पाठिंबा दिला, या दहा टक्केला आम्ही पाठिंबा दिला आहे. तर एकीकडे पण ते आता या ठिकाणी ते दहा टक्के ते मानायला तयार नाही, त्यांना कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतच आरक्षण पाहिजे, पण ओबीसीतलं आरक्षणाला आमचा ठाम विरोध राहील. आणि अशा प्रकारे सरकार आता दहा टक्केचा एक कायदा केलेला आहे, तिकडे कुणब्यांचे दाखले देणं सुरू आहे, तिकडे ई डब्ल्यू एसचं पण सुरू आहे. आता हे किती आरक्षण ह्या एका समाजाला किती आरक्षण देणार आहे सरकार? आणि म्हणून याचा जाब जो आहे तो याचा जाब आम्हाला विचारावाच लागेल आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या सरकारनं आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. जरांगे उघडपणे सांगतायत ऐंशी टक्के समाज जो आहे तो ओबीसीमध्ये त्यांनी घुसवलेला आहे. या सरकारकडून ह्याच्यामध्ये काहीच प्रतिक्रिया नाही आहे. एकीकडं गावागावामध्ये ह्या मराठा ओबीसी वाद प्रचंड मोठा विकोपाला गेलेला आहे, या ठिकाणी बहिष्काराची भाषा सुरू आहे. पण हे जर हे जर आत्ताच जर कंट्रोलमध्ये नाही केलं तर मग शेवटी शेवटी या ठिकाणी Maharashtra मध्ये फार मोठा एक संघर्ष जो आहे, जो जातीय सलोखा आतापर्यंत जो आपण आम्ही टिकवलेला आहे तो फार मोठा जातीय संघर्ष जो आहे तो या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आपल्या माध्यमातून सरकारला आमचा इशारा आहे की आपण हे सगळं ताबडतोब थांबवा, आमच्या आरक्षण तुम्ही प्रोटेक्ट करा, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण जर आपली जी इच्छा तीच असेल की आम्ही ओबीसीतच आरक्षण देणार, मग मात्र संघर्ष हा अटळ आहे. रस्त्यावरची लढाई आम्हालाही करावी लागणार आहे. चार तारखेनंतर आम्ही सगळ्या ओबीसी नेत्यांची बैठक बोलवून या पुढील आंदोलनाची दिशा जी आहे ती आम्ही ठरवणार आहोत. भुजबळ साहेबांच्या आम्ही विनंती केली, तुमच्याच बंगल्यावर आम्ही बैठक घेणार म्हणून सांगितलं आणि त्याच ठिकाणी पुढील आंदोलनाचा निर्णय जो आहे तो आम्ही त्या दिवशी करू.
पण एकंदरीत परिस्थिती पाहता आता मात्र ओबीसीचं आरक्षण आमचं टिकवण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आम्हाला राजकीय लढाई, रस्त्यावरची आंदोलन लढाई आणि न्यायालयीन लढाई ती सुद्धा आम्हाला करावं लागेल. अशा प्रकारे तिन्ही मार्गाने आम्ही लढाई करून कुठल्याही परिस्थितीत ह्या ह्या पावणे चारशे गरीब ह्या ओबीसीच्या लेकरा बाळांचं जे आरक्षण जे आहे ते भाजी भाकरी जी आहे ती टिकवण्यासाठी आम्हाला वाटेल ते करायला तर कर केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कुणी कुठेही जाऊन उभा राहू शकतो. मागच्या वेळी पडळकर या ठिकाणी लोकसभेला उभा होते. मी संपूर्ण ताकदीनिशी आम्ही सगळं शेंडगे कुटुंब त्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा राहिलो. तीन सव्वा तीन लाख मतं त्यावेळी त्यावेळी मिळाली. आणि हा सगळा सामूहिक प्रयत्न जो आहे त्यातून त्यांना मिळालेले आहे त्यांना, आणि म्हणूनच त्यांना एम एल सीसुद्धा मिळालेली आहे. आता ते भाजपचे हे आहेत, विधान परिषदेचे आमदारसुद्धा आहेत. आता त्यांनी जर कुठून निवडणूक लढवायचा निर्णय केला असेल किंवा त्यांच्या पक्षाने निर्णय केला असेल तर त्याला आम्ही विरोध करू शकत नाही आहे. पण आमचा पक्ष तिथं तिथं त्या आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्कीच असणार आहे. प्रत्येक हे जे विधानसभेचे हे जे आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार त्या ठिकाणी ताकदीनं उभा राहणार आहेत आणि लढवणार आहेत त्या ठिकाणी.
तुम्ही
बघूया आता ते जतची जनता ठरवेल ना.
लोकसभेचा निकाल येऊ द्या.
जनता लोकसभेत निकाल निकाल आल्यानंतर काय जतची जनता ठरवेल की तिथं कोण कोणी तिथं लढलं पाहिजे, कोण तिथं प्रश्न सोडवू शकतो. मी तर दोन वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर दोनच वर्षामध्ये त्या ठिकाणी वीस वर्षे बंद पडलेली योजना जी आहे त्या ठिकाणी पाणी आणून त्या ठिकाणी ते तो जतचा पश्चिम भाग सुजलाम सुफलाम केलेला आहे मी. त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या, द्राक्षाच्या मळे फुललेले आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत, कॅलिफोर्निया झाला आहे. मी तर दुष्काळी भागात पवनचक्क्याचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी आला, तीन हजार कोटी इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी आणलेली आहे. काय म्हणजे अशा दुष्काळी भागामध्ये येणारे उद्योगधंदे जे आहेत त्याचा अभ्यास असणारा नेता जो आहे तो त्या ठिकाणी जर आला तर तो जनता स्वीकारेल ना.
त्याचा लोकसभेतच या सरकारला फटका बसेल, विधानसभा व्हायच्या अगोदर होईल.
हे पहा, एकीकडं सरकार ओबीसी आरक्षण धक्का लागणार नाही अशा वल्गना करत होतं, दुसरीकडे कुणबीचे दाखले देण्याचे जी आर रात्री बेरात्री काढले, सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन टाकले मी कुणब्यांचे दाखले देऊन टाका म्हणून. जरांगे म्हणतात की ऐंशी टक्के मराठा समाजाला ओबीसी दाखले मिळाले सुद्धा, ते त्या ठिकाणी करतायत. दुसरीकडे दहा टक्के आरक्षण देत आहेत, ई ई डब्ल्यू सी आरक्षण देत आहेत. त्यांचा म्हणजे त्यांच्या उद्योजक विद्या विद्यार्थ्यांना पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी देत आहेत, पण ते ओबीसीला काय देत आहेत, त्यांना हॉस्टेल देत आहेत, आम्हाला काय आम्हाला काय मिळतं आहे? ह्या सगळ्या ह्या आरक्षणाचा विषय जो आहे या याच लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये सरकार पक्षाला याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. एकीकडं मराठा समाजसुद्धा त्यांच्या विरोधात आहे आणि दुसरीकडं ओबीसी आरक्षणसुद्धा जे आहे, ओबीसी समाजसुद्धा त्यांच्या आरक्षणाचे तीन तेरा केल्याबद्दल सरकारच्या वती रोष ओबीसी समाजसुद्धा आहे. म्हणून याचा फटका जो आहे तो सरकार पक्षाला याच लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणूक बसल्याशिवाय राहणार नाही. चार तारखेला आपल्याला आकडे समोर येतील. सिंगल फिगर जे आहे ते सरकार पक्ष जो आहे ना सिंगल फिगर क्रॉस करू शकणार नाही असा आमचा ग्राउंड रिपोर्ट त्या ठिकाणी आहे.
प्रकाश आंबेडकर जरांगेंचं.
किंवा आंबेडकर साहेबांची आता जरांगेशी युती झालेली आहे, त्यामुळे आता आमचा त्यांच्याशी युती करायचा प्रश्न येत नाही आहे. जरांगे जर ओबीसी आरक्षणाची मागणी सोडून देतील तर मग मात्र आमचं आणि आंबेडकरांचं त्या ठिकाणी चर्चेअंती आमचं युती होऊ शकेल. पण आज मात्र तशी काही शक्यता नाही आहे, कारण जे जरांगे जे धनदांडग्यांना किंवा मराठा समाजाच्या उन्हा पाठिंबा देत आहेत हे आंबेडकर साहेबांनी सुद्धा बारामतीमध्ये असेल किंवा सांगलीमध्ये असेल त्या ठिकाणी ओबीसीच्या पाठिंबा काढून घेऊन त्या ठिकाणी धनदांडग्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे इथली जे जनता त्यांना प्रश्न विचारत आहे की चार चार वेळा मुख्यमंत्री असलेल्यांची पोरं नातवंड जी आहे ती वंचित कशी काय झाली, मग हा वंचितांचा पक्ष कसा समजायचा, याचं उत्तर आंबेडकर साहेबांनी अजून दिलेलं नाही आहे काय. आणि म्हणून जोपर्यंत हे देत नाही आणि आरक्षणवाद्यांनी आरक्षणवादाला मतदान करायची ही भूमिका आम्ही घेतली होती, त्या भूमिकेशी आम्ही ठामपणे उभा राहिलो. पण आंबेडकर साहेबांनी त्यांची भूमिका जी आहे ती ती भूमिका बदलली, त्या भूमिकेशी ते एकनिष्ठ राहिले नाहीत. म्हणून आम्हाला शेवटी आम आनंदराज आंबेडकर त्यांचे दुसरे बंधू जे आहेत ते आंबेडकरांचे विचाराचे वारसदार आहेत, त्यांची दलितांची संघटना जी आहे त्यांचा पाठिंबा जो आहे तो आम्हाला घ्यावा लागला, त्यांनी आम्हाला दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारसुद्धा आम्ही मानलं आहे. भविष्यात आमची युती त्यांच्याशी या ठिकाणी झालेलीसुद्धा आपल्याला दिसेल.